वाळा ही गवतासारखी दिसणारी एक वनस्पती. उन्हाळा आला की वाळा हमखास आठवतो. आजकाल एसीत बसणाऱ्या, कोल्ड्रिंक्स पिणाऱ्या तरुण पिढीला बहुतेक वाळा कळणार नाही. उन्हाळ्याचा त्रास कमी करणारी अशी ही अस्सल भारतीय तृणवर्गातील वनस्पती. याची मुळं सुगंधी असतात आणि औषधी पण. वाळा ही गवतासारखी दिसणारी एक वनस्पती आहे. वाळ्याची पाने हिरवी गुळगुळीत लांब असतात आणि पानांच्या कडा काटेरी असतात. या वनस्पतीच्या मुळ्या उपयोगात येतात. हे वाळा माठात टाकल्याने पाणी थंड आणि चवीला छान लागते. वाळ्याची मुळे सुगंधी असून त्यात उष्णतानाशक गुणधर्म असतात. उन्हाळ्यापासून आडोसा देणाऱ्या ताट्या बनविण्यासाठी वापर होतो. दुकानात विकायला ठेवलेल्या वाळ्यापासून बनवलेले छान छान वस्तू पहा. वाळा पित्तनाशक व कफनाशक असून दमा, खोकला, उचकी, उलटी या विकारांवर उपयुक्त आहे. वाळ्याचे पाणी उष्णतेचे विकार दूर करणारे आहे. तसेच हे पाणी थंड व सुगंधी असते. वाळा जाळून धुरी घेतल्यास डोकेदुखी कमी होते. उन्हाळी लागल्यास वाळा चूर्ण पाण्यात उकळून थंड झाल्यावर घेतल्यास आराम मिळतो. उन्हाळ्यात वाळ्याचा छोटा गट्टा करून माठात टाकतात, त्यामुळे पाण्याला सुगंध येतो आणि त्यामुळे ते पाणी छान लागते. वाळ्याच्या मुळ्या उपयोगी असतात. याला एक प्रकारचा सुगंध येतो. वाळा हा शरीरातील उष्णता कमी करणारा म्हणून ओळखला जातो. थकवा कमी करण्यासाठी वाळा सरबत उत्तम आहे. वाळ्याचे तेल अत्तरे, सौंदर्य प्रसाधने व खाद्यपदार्थात वापरतात. पाण्यात वाळा घालून प्यायल्यास उष्णतेचा त्रास कमी होतो. वाळ्याचे तेल पोटदुखी, संधिवात, लचकणे यावर चोळण्यासाठी उपयुक्त असते. अंगातील उष्णता कमी करण्यासाठी वाळ्याचे चूर्ण घेतले जाते. लघवीच्या आजारावर वाळ्याचा चांगला उपयोग होतो. मुळे पाण्यात उगाळून तापात अंगास लावली जाते. डोकेदुखीवर उपचार म्हणून वाळा जाळून धुरी केली जाते. वाळ्याच्या मुळांपासून पडदे, पंखे, चटया, टोपल्या, देवाची मूर्ती, प्राणी, पक्षी, तोरण, कुंडी, परडी असे अनेक छान छान वस्तू बनवतात.